आरोपी नराधम Datta Gade अजूनही मोकाट आहे. शंभर पोलिसांचं पथक शिरूरच्या गुणाट गावात पोहोचणार आहेत. हे पोलीस थेट ऊसाच्या शेतात घुसून आता तपास करतील. ड्रोन श्वान पथकाकडूनही तपास केला जातोय. शंभर पोलिसांचं पथक गाडेच्या शोधासाठी पोहोचणार आहे. लवकरच हे पथक पोहोचणार आहे आणि त्यानंतर ऊसाच्या शेतामध्ये थेट पोलीस शिरतील आणि गाडेचा शोध घेतील. गाडे ऊसाच्या शेतात लपून बसल्याची माहिती पोलिसांना मिळाली आहे आणि त्यानंतर ड्रोन डॉग स्क्वॉडद्वारे चौक तपास केला जातोय आणि आता हे शंभर पोलिसांचं पथक पोहोचल्याचं कळतंय. आत्ताच्या मोठ्या बातमीकडे लक्ष देऊयात. साठ तासांनंतरही नराधम Datta Gade हा मोकाट आहे. शंभर पोलिसांचं पथक गुणात गावात पोहोचलंय.
पोलिसांची पथकं या ठिकाणी तैनात करण्यात आलेली आहे. यामध्ये महिला पोलीस असतील, पुरुष असेल, असे दोन्हीही या ठिकाणी दाखल झालेले आहेत. ऊसाच्या शेतामध्ये Datta Gade लपलाय अशी माहिती पोलिसांना आहे. या परिसरामध्ये बिबट्याची दहशत आहे, त्यामुळं कुठेतरी मनुष्यबळ कमी पडत असल्याने या ठिकाणी ही पोलिसांची तुकडी या ठिकाणी दाखल करण्यात आलेली आहे. आता ही पोलिसांची तुकडी थेट शेतामध्ये एकाच वेळेस शिरणार आहे. ऊस शेतीमध्ये दत्ता गाडेचा शोध घेतला जाणार आहे. खरं तर दिवसभर दत्ता गाडेने स्वतःच्या घरात मुक्काम केला, त्यानंतर रात्रीच्या मुक्कामासाठी ऊसाच्या शेताचा सहारा घेतला. या निमित्ताने दत्ता गाडेचा हा मुक्काम अजूनही शेतात असल्याचा अंदाज पोलिसांना आहे. त्याच अनुषंगाने पुणे पोलिसांनी या ठिकाणी शंभर पोलिसांची तुकडी या ठिकाणी मागवली आहे आणि या तुकडीच्या माध्यमातून दत्ता गाडेचा हा शोध घेतला जाणार आहे. Rohidas Gadge, Saam T V news, Shirur, Pune.
ही एक्सक्लुझिव्ह दृश्य आपण पाहतोय Saam TV वर. सगळ्यात आधी आपण ही दृश्य पाहतोय. शंभर पोलिसांचं पथक कुणा गुणात गावात पोहोचलेलं पाहायला मिळतंय. आताची सगळ्यात मोठी बातमी आपण पाहतोय. पुणे पोलीस.